नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे आणि या मान्सून सीझनमध्ये तुम्हाला देखील धमाकेदार शॉपिंग करायची असेल तेही अफोर्डेबल प्राईसमध्ये, तर हे लाईव्ह शेवटपर्यंत पहा. नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठाण्यातील CKP hall येथे भरलं आहे नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य प्रदर्शन. हे प्रदर्शन नेमकं कसं असणार आहे, यामध्ये नेमकं काय काय पाहायला मिळणार आहे, जाणून घेऊयात या लाईव्ह मार्फत. आपण सध्या आहोत ठाण्यातील CKP hall येथे आणि नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य हे एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. आपण सुरुवातीलाच पाहिले तर अनोखा असा आपल्याला स्टॉल पाहायला मिळतो. हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 6, 7 आणि 8 जूनपर्यंत हे ठाणेकरांच्या सेवेत असणार आहे. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल? अनोखा स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
मोस्टली आमच्याकडे खणाचं ज्वेलरी, मंगलसूत्र पण आहे आणि आता वटपौर्णिमा येणार आहे, तर खूप लोक ते घेऊ शकतात. वेगवेगळ्या बांगड्या, खणाचं ज्वेलरी, then lotus jewellery पण आहे. अँटी टॅर्निशमध्ये पण खूप चॉईसेस आहे आणि ऑथेंटिक महाराष्ट्रीयन ज्वेलरी पण आहे. तर please do visit us at our CKP hall.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर सुंदर प्रकारचे आपल्याकडे इथे स्टॉल पाहायला मिळत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. वटपौर्णिमेच्या निमित्ताने खूप सारी शॉपिंग तुम्हाला देखील करायची असेल, नवनवीन कलेक्शन हवं असेल तर नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य हे प्रदर्शन तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. मॅडम, काय सांगाल? सुंदर स्टॉल आहे, काय माहिती द्याल?
माझ्या स्टॉलकडे तुम्हाला असे वन पीस मिळतील. हे ब्रँडचे वन पीस आहे आणि सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे. आता ब्रँडची प्राईस तुम्ही बघाल तर याची ओरिजिनल प्राईस बघा तुम्ही, 2500 रुपयाची MRP आहे, पण आपल्या इकडे याला पुष्कळ डिस्काउंट मिळून तुम्हाला फक्त हा 1250ला मिळणार आहे हा वन पीस. अशामध्ये पाहिजे तर अशामध्ये पण आहे आपल्याकडे. हे बघा, अशा प्रिंट पण केलेल्या अशा कुर्ती पण मिळतील तुम्हाला. आणि कॉडसेट वगैरे पाहिजे असेल तर हे बघा, आपल्याकडे असे कॉडसेट वगैरे पण आहे. आणि आपल्याकडे शॉर्ट टॉप वगैरे, असे शॉर्ट टॉप जर तुम्हाला पाहिजे असेल जीन्सवर वगैरे वेअर करायला, तर हे बघा, असे शॉर्ट टॉप पण आपल्याकडे मिळेल. म्हणजे तुम्हाला पाहिजे ती सगळी व्हरायटी आपल्याला या स्टॉलवर भेटली जाणार. तर येऊन तुम्ही अवश्य भेट द्या स्टॉलला. ठीक आहे, thank you.
नक्कीच आपण पाहू शकतो एक ना अनेक कलेक्शन आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी सुंदर असा साड्यांचा देखील स्टॉल पाहायला मिळतोय. मॅडम, काय सांगाल? वटपौर्णिमा देखील येते आणि प्रत्येकालाच आवडत्या रंगाची, आवडत्या डिझाईनची साडी नेसायची इच्छा असते, तर आपल्याकडे काय प्रकारचं कलेक्शन आहे?
आमच्याकडे सर्व हँडलूममध्ये साड्यांचं कलेक्शन आहे. कलमकारीमध्ये आहेत, प्युअर कॉटन आहेत आणि या पॅचवर्कमध्ये आहेत. या आम्ही स्वतः कस्टमाइज केलेल्या आहेत. ह्या आता जास्त ट्रेंडमध्ये आहेत सर्व साड्या, ह्यांना जास्त मागणी आहे आता. या आम्ही स्वतः कस्टमाइज केलेल्या आहेत. प्लस आमच्याकडे कोटामध्ये, सुपरनेटमध्ये पण कलेक्शन आहे, पण आम्ही स्वतः काम करून घेतलेलं आहे पूर्ण.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
चांगला आहे. आज पहिला दिवस आहे तरी चांगला आहे प्रतिसाद. अजून 2 दिवस अपेक्षा आहे जास्त होऊ दे.
आजपासून हे एक्झिबिशन सुरू झालं असून 6, 7 आणि 8 जूनपर्यंत हे ठाणेकरांच्या आणि ग्राहकांच्या सेवेत असणार आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून ह्या एक्झिबिशनची झलक पाहतोय. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळतात आणि प्रत्येक स्टॉलवर आपल्याला युनिक आणि युजफुल व्हरायटी ज्या आहेत त्या या एक्झिबिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहिलं तर सुंदर हे असं एक्झिबिशन ठाणेकरांच्या सेवेत सुरू झालेलं आहे आणि प्रत्येक स्टॉलवर आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटींचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे, तेही अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये. आपण जाणून घेऊयात, अधिक माहिती घेऊयात. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
तो तिचा आहे. माझा बेडशीटचा स्टॉल आहे. बेडशीटमध्ये जयपुरी कॉटन आहे, वेगळं एक इक्कत खादी कॉटन आहे, कॉटन पंचे आहेत आणि सिल्कमध्ये इक्कतमध्ये ड्रेस मटेरियल आहेत, कॉटनमध्ये पण ड्रेस मटेरियल आहे. 3 दिवस स्टॉल आहे, रविवारपर्यंत. स्टॉल नंबर आहे माझा 10. नक्की विजिट करा. Thank you.
Stall number आहे 15. माझ्याकडे सर्व उलनचे आम्ही हँडमेड, आम्ही घरात बनवलेले सर्व प्रोडक्ट आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तोरण आहेत, त्याच्यामध्ये सुस्वागतम, याच्यात शुभ लाभ, श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जे हवे ते तुम्हाला बनवून मिळेल. पण त्याच्यामध्ये प्लेनमध्ये पण आहेत. प्लेनमध्ये याच्यात काही नाही, फक्त प्लेन पट्टी येणार. परत लहान मुलांसाठी, मुलींसाठी टिकटॉकचे क्लिप आहेत, हेअर क्लिप आहेत, रबर आहेत, परत ताटावरचे रुमाल आहेत.
मॅडम, हे किचन सोबत हे वेगळं काहीतरी पाहायला मिळतं, त्याबद्दल काय सांगाल?
हे उलनचे वेणी आहेत, गजरे टाईप बोलतात ना ते वेणी आहेत.
म्हणजे आता येणाऱ्या वटपौर्णिमेला समजा आपल्याला गजरा अवेलेबल नाही झाला तर हे
नाही नाही, तर हे तुम्ही यूज करू शकता, तुमच्या साडीच्या कलरप्रमाणे तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जे हवे ते कलर मिळून जातील. किचन आहे, स्ट्रॉबेरीचे, वॉटरमेलन आहेत, बटरफ्लायचे किचन आहेत. तुम्हाला बटरफ्लायचे किचन पण मिळून जातील. ठाणेकरांसाठी ही नवीन नारी शक्तीने आयोजित केलेली आहे. 6, 7, 8 जून, टायमिंग आहे 11 ते 9. तर नक्की तुम्ही भेट द्या.
आमच्या स्टॉलचं नाव हातमाग आहे. इथे सगळं हँडलूम आणि हँड प्रिंटेड, हँड ब्लॉक, सगळं पॉवरलूमचं काहीच नाही आहे. हे अजरकमध्ये hand block print kurti piece आहे. इथे सगळे 2 पीस आहे, म्हणजे कुर्ता आणि दुपट्टा. हे कुर्ता आणि सलवार आहे. हे 3 पीस सेट्स आहे सगळे. इथे ब्लाऊज पीस पण आहे. सगळे कॉटनचे, कलमकारी, अजरक, इक्कत, सगळे ब्लाऊज पीस आहे 1-1 मीटरचे. या सगळ्या खादी कॉटन आहेत.
खादी कॉटनमध्ये एवढं व्हरायटी आहे. ही कोटा कॉटन आहे, त्याच्यामध्ये कॉटनचं ब्लाऊज पीस येतं, एकदम लाईट वेट. हे सगळे मल कॉटनच्या साड्या आहेत. हे खादी कॉटन आहे. हे आम्ही असं ब्लाऊज मिक्स मॅच वगैरे असं करून देतो.
ग्राहकांचा कसा प्रतिसाद मिळतो आणि ठाणेकरांना काय काय सांगाल मॅडम?
भरपूर संख्येने या, आमच्या स्टॉलवर नक्की व्हिजिट करा. आता आज फ्रायडे असल्यामुळे, वर्किंग असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. उद्या परवा बघू. हे सगळं हँडब्लॉकच्या कॉटन साड्या आहेत. ही महेश्वरीमध्ये आहे, हे पण सगळं हँडब्लॉक आहे. तर व्हरायटी भरपूर आहे, नक्की या. Thank you.
One piece आहेत माझ्याकडे आणि कुर्तीज आहेत आणि कॉर्सेट आहे. स्मॉलपासून ते 7XLपर्यंत आहेत. तर हे असे आहेत. 3/4 स्लीव्ज येणार आतमध्ये, पॉकेट आहे, बेल्ट आहे, वन साईड पॉकेट आहे आणि कपड्याची पूर्ण गॅरंटी आहे. 700 स्टार्टिंग आहे, स्मॉल टू 7XLपर्यंत मिळणार. श्रिंक वगैरे पण नाही होणार आणि हँडवॉश, मशीन वॉश दोन्ही आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला डेली वेअरसाठी लागणारे सुंदर सुंदर असे कोऑर्ड सेट्स देखील उपलब्ध आहेत, तेही अगदी परवडणाऱ्या दरात. आपण पाहू शकतो या लाईव्हच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे कोऑर्ड सेट, रंगसंगतीचे कोऑर्ड सेट तुम्हाला देखील हवे असतील, तेही अगदी परवडणाऱ्या दरामध्ये. तर नक्कीच या एक्झिबिशनला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर सुंदर प्रकारचे या ठिकाणी कोऑर्ड सेट आहेत आणि ठाणेकरांची देखील या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. प्रत्येकजण शॉपिंगसाठी आलेला पाहायला मिळतोय. तुम्हाला देखील शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. इथे विविध प्रकारचे आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळतात. मॅडम, काय सांगाल आपल्या स्टॉलबद्दल, काय माहिती द्याल?
आमचं ठाण्यामध्ये गेले 13 वर्षापासून आम्ही सप्लाय देतो, पण आता आम्ही हल्ली एक्झिबिशन लावलं आहे. आमच्याकडे चकलीमध्ये व्हरायटी आहे. मूगडाळ चकली आहे, रोस्टेड चकली आहे, गहू चकली आहे, भाजणी चकली नेहमीसारखी, रोस्टेड चिप्स आहेत. बरेचसे आयटम रोस्टेड आहेत की ते हेल्थच्या हिशोबाने चांगले आहेत, लहान मुलंही खाऊ शकतात. लाडूची व्हरायटी आहे आमच्याकडे.
आणि यासोबतच अजून काय काय पौष्टिक खाऊ आपल्याकडे आहे?
पौष्टिक म्हणजे लाडू तर सगळेच आहेत, डिंक, मेथी जे हेल्थसाठी चांगले असतात ते, नाचणी वगैरे.
मला भूक लागली असेल तर त्यासाठी देखील सुंदर असा स्टॉल पाहायला मिळतोय. नक्कीच हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 6, 7 आणि 8 जूनपर्यंत हे ठाणेकरांच्या आणि ग्राहकांच्या सेवेत आहे. तर नक्कीच या एक्झिबिशनचा तुम्ही लाभ घ्या.
Hi.
Madam, क्या बताएंगे आपके स्टॉल के बारे में, क्या information?
Yeah, we are Maisa Creation and we actually sell unstitched customized suits. 2 piece, 3 piece, 1 piece, and all are pure fabrics like organza, velvets, chanderi, chinon, and crepes and all, cottons, everything like you can see. And also we have customized stock clearance things which are starts from 500 and 1000. Pardon? Yeah, you can have a look. Like these are gowns. These are only for 1000 rupees. This is a nice lehenga fused. We also do stitching, designer stitching also we give. We give services. All Indo-Western and fusion things. Have a look.
Madam, Thanekar को आप क्या बताएंगे?
Thanekar, मैं ये बताऊंगी कि मेरे पास आइए और अच्छे अच्छे कपड़े अपने लिए बनाइए और पहनिए. I make all types of stuffs like Indo-Western, all function wear, party wear, everything I make. So come to me and have made stitch lungis and all those new stuffs which are there. Also men's wear I make. And as of now, you can come to the stall and have a look what type of collection we are having.
जय महाराष्ट्र. माझं नाव केतन ठक्कर आहे. हे STL Pharma ही कंपनी आहे जी मुंबईला 25 वर्षापासून कार्यरत आहे आणि एकदम उत्कृष्ट, अत्यंत प्रभावी औषधं आपण बनवतो जे किड्यांसाठी आहे. जेवढे घरात सगळे किडे असतात, ज्यांचा त्रास महिलांना फार जास्त होतो, तर सगळ्यांचा एकच किडे अनेक इलाज एक, हर्बल बगनील. हे जे प्रोडक्ट आहे हे 150 रुपये, 250 आणि 390 रुपये आहे. आणखीन आता नवीन जे आहे, आता हे दोन प्रोडक्ट आहेत, ते ढेकणासाठी वेगळे आहे आणि सगळ्या किड्यांसाठी पण आहे. हे 200 रुपये MRP आहे. ह्याचं वैशिष्ट्य आहे का ह्याला वास नाही, म्हणून कुठल्याही प्रकाराचा त्रास नाही. धन्यवाद.
ठाणेकरांना काय सांगाल? आगळा वेगळा स्टॉल तुम्ही घेऊन आला आहात, ठाणेकरांना काय सांगाल?
ठाणेकरांसाठी एवढंच सांगायचं आहे का मी पण स्वतः ठाण्याचा आहे, म्हणून या नारी शक्ती जे ऑर्गनायझिंग करतायत त्यांच्यासाठी आम्ही इथे पहिल्यांदा प्रवेश घेतला आहे आणि आम्हाला यांची सगळी सिस्टम आवडली आहे आणि याच्या पुढे पण आम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ आणि सगळे जे इकडचे ठाणेकर आहेत त्यांना उद्या शनिवार आणि रविवार जी वीकेंड जी सुट्टी जी म्हणतात त्यासाठी यावं, त्यांना मी आमंत्रण देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेखा सोनवणे, मी बदलापूरवरून आली आहे. मी घरी बनवते हे सगळे खण फॅब्रिकपासून हे सगळे.
साधारण किती वेळ लागतो मॅडम हे सगळं तयार करायला?
1-1.5 तास तरी लागतो. एक एक नेकलेस बनवायला 1-1.5 तास तरी लागतो.
आता वटपौर्णिमा येते आणि त्यानिमित्ताने तुमच्याकडे काही नवनवीन कलेक्शन आहे का? आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
ओके, हे कारण की आपण सगळ्या भरपूर महिला आहे ना काठापदराच्या साड्या घालतात, त्यावर आहे ना ह्या खूप छान दिसतात. मंगळसूत्र झालं, नेकलेस झालं, हे उठून दिसतात त्यावर. हे दोन.
ठाणेकरांना काय सांगाल? एक्झिबिशन तर सुरू आहे.
ओके, ठाणेकरांनी सगळ्यांनी यावे असं इच्छा आहे सगळ्यांनी, कारण की अजून 2 दिवस आहे, रविवार, शनिवार रविवार, तर सगळ्यांनी यावे अशी विनंती आहे.
So we got this all from Korea once. Korean earrings है. Normal price goes 900. All the statement earring you can find in Insta. But today the offer is we are giving the sample pieces all for 200. Even we have the charms. There we can make the bracelets, anklets, back charm, mobile charms, all. We have the Korean rings, all the statement rings, and even the for the offices like the anti-tarnish ones. This for everyday rough tough use. So all this today you're getting for all 200.
ठाणेकर को क्या बताएंगे? एग्जीबिशन आज से स्टार्ट हुआ है, क्या बताएंगे, क्या मैसेज देंगे?
So please, we are waiting for you all. So please आइए and you're getting a very good offer, because normally any time after that if you want, it starts 900, but what we are getting today, it's all 200. So please hurry up and come, we are waiting.
नमस्कार, मी सानिका जोगेश्वरीमधून. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे organic herbal product. 100% natural organic हर्बनी बनलेले आहेत हे product. Top number 1 selling product माझं हेअर ऑइल आहे. अगदी 2 ॲप्लिकेशनमध्ये तुमचा हेअरफॉल थांबतो. डॅन्ड्रफ असेल तर डॅन्ड्रफ 100% जातो. 3 महिने जर कंटिन्यू यूज केलं तर न्यू हेअर ग्रोथ होतो. आणि युनिसेक्स प्रोडक्ट आहेत, अगदी 5 वर्षापासून तर सिनियर सिटीजन वापरू शकतं. Then face toner आहे, ओपन पोर्स लॉक करण्यासाठी, टाईटनिंग करण्यासाठी फेस टोनर आहे. Then second face pack आहे. चेहऱ्यावर जर पिंपलचे मार्क्स, पिगमेंटेशन, जर हायपर पिगमेंटेशन पण असेल, डार्क सर्कल असतील तर अगदी 21 ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला रिझल्ट देतं. Then याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सोप्स आहेत. फेशियल सोप आहे, कॉफी सोप आहे, डिटॅन सोप्स आहे. आणि हे तुम्हाला अगदी 5 वर्षापासून तर सिनियर सिटीजन वापरू शकताय. काही याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं केमिकल नाही आहे, कुठल्या प्रकारचे आर्टिफिशियल कलर्स नाही आहे. नॅचरल ऑर्गॅनिक हर्बनी बनलेले प्रोडक्ट्स आहेत. तर नक्की माझ्या स्टॉलला व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर असणार आहे 39. आणि मी मेकअप आर्टिस्ट पण आहे आणि आता 50% मी डिस्काउंट केलं आहे फक्त एक्झिबिशनवाल्यांसाठीच. तर नक्की माझ्या नंबरवर ऑर्डर बुक करा, 9773556723.
Thank you.
ही सरपोळे आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव कलासतिक आहे. तर हे तुम्हाला इकडे जेवढं कलेक्शन दिसतं आहे, मेन्सवेअर शर्ट्स आहे, लेडीज टॉप्स आहेत आणि सॅटिनच्या साड्या आहेत. तर हे सगळं स्वतः मी डिझाईन केले आहेत कॉम्प्युटरवर. हे सगळे तुम्हाला प्रिंटेड डिजिटल प्रिंट साड्या आहेत, ज्या तुम्ही पार्टीजला, कॉर्पोरेट इव्हेंट्सला, फॅमिली फंक्शन्सला हे सगळे घालू शकतात. एक मॉडर्न रिच लुक येतं आणि हे प्युअर सॅटिन सिल्क फॅब्रिक आहे. ह्याच्यावर तुम्हाला पदर पण येईल प्रत्येक साडीवर आणि एक सॉफ्ट फील येतं आणि लाईटवेट साड्या आहेत. तर ह्यांची प्राईज आहे 1500. कुठलीही साडी पिक करा, 1200 to 1500 he range आहे, प्राईज रेंज आहे साड्यांची. आणि आता इकडे हे कॉटनचे शर्ट्स आहेत. हे तुम्हाला 42 टिल 50 साईजपर्यंत, म्हणजे XL to 5XLपर्यंत साईजमध्ये तुम्हाला हे सगळे प्रिंट्स मिळतील. हे सगळे ब्लॉक प्रिंट केलेले शर्ट्स आहेत, तुम्ही हे बघू शकता. हे खादी प्रिंट शर्ट आहे, जे तुम्हाला 1000 रुपीजपर्यंत मिळेल. प्युअर खादी प्रिंट आहे. हे सगळे कॉटनचे शर्ट्स आहेत. आता ह्याच्या पुढे तुम्हाला हे सगळे डिजिटल प्रिंट शर्ट्स मिळतील, जे सेमी कॉटन आहेत. कॉटन आणि रेयॉन मिक्स फॅब्रिक आहे. हे पण मी कॉम्प्युटरवर क्रिएट केलेले फॅब्रिक आहे, डिझाईन्स आहेत. आणि हे नंतर पार्टीवेअर शर्ट्स आहेत, जे सॅटिन आहे. प्रत्येक डिझाईन्समध्ये तुम्हाला 50पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. आणि हे प्लेन शर्ट्स आहेत, हे डेनिम कॉटन शर्ट्स आहेत, फुल स्लीव्ज आहेत. हे खाली आहेत ते लेडीज टॉप्स आहेत, स्लीवलेस टॉप्स आहेत, टँक टॉप पण मिळेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण 50पर्यंत साईज बघायला मिळेल. तर हे तुम्हाला 600पर्यंत टॉप्स मिळतील. तर हे असं माझं कलेक्शन आहे. माझं स्टॉल नंबर आहे 38 आणि माझं एक्झिबिशन नक्की विजिट करा. हे 6 ते 8 जूनपर्यंत आहे CKP हॉलमध्ये. Thank you.
आमच्याकडे नाचणी सोयाबीन बिस्किट्स आहेत. ह्या बिस्किटांमध्ये अजिबात मैदा नाही आहे. ह्याचा बेस आहे तेच नाचणी सोयाबीनचं आहे आणि होल व्हीट आहे ह्याच्यात. एवढंच नव्हे तर ह्याच्यात सगळे जडीबुटी जातात. अश्वगंधा, शतावरी, ब्राह्मी हे सगळं मेमरी मिल्कमध्ये जातं, कारण हे लहान मुलांसाठी बुद्धिवर्धक आहे म्हणून पोटाच्या विकारासाठी हरडा वगैरे जातो ह्याच्यात. आणि डायबिटीज डाएट बिस्किट आहे. ह्याच्यातही बरेचसे जडीबुटी आहे, जसे करेला झालं, जामून बीज झालं, नीम झालं, बेलपत्रा झालं. हे सगळे आपल्याला माहिती आहेत की इतर गोष्टी वगैरे आहेत ते आपल्याला खाल्ल्यावर डायबिटीस कमी होतं, पण फास्ट लाईफमध्ये आजकाल खायला होत नाही. तर इझी टू ईट बिस्किट्स आहेत हे आपले. आणि ह्याच्यामध्ये बरेचसे आमला, त्रिफळा, बेलपत्रा हे सगळे आहेत जे पोटाचे विकार कमी करतात. आणि बाकीचे सगळे आपले हळद आहे जे आपले अँटीबायोटिक्स आहे. तर असे सगळे जे आहेत ते 17-18 जडीबुटी जातात डायबिटीज डाएटमध्ये आणि ह्याच्यात जातात 13 ते 14 जडीबुटी. Not only that, पण आमच्याकडे अजून नाचणीचे सत्व पण आहेत. नाचणी सत्व, नाचणी सोयाबीन सत्व, नाचणी सत्व विथ शुगर आहे.
तर हे हेल्दी फूड एक ऑप्शन आहे आणि आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत अवेलेबल, त्याच्यावर बरेचसे प्रॉडक्ट्स आहेत आमचे अवेलेबल. आणि ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये छेडा आयुर्वेद म्हणून शॉप आहे, तिथे आपले प्रॉडक्ट्स नक्कीच मिळतील आणि मुंबईमध्ये तर बऱ्याचशा आउटलेट्समध्ये आहेत वेस्टर्न लाईनमध्ये.
एक्झिबिशन सुरू आहे, ठाणेकरांना काय सांगाल मॅडम?
प्लीज व्हिजिट करा, तुम्ही नक्की व्हिजिट करा. हेल्दी खा, हेल्दी राहा आणि हे प्लीज प्रॉडक्ट्स एकदा ट्राय करून बघा आणि मग तुम्ही नक्कीच तुम्हाला हे आवडणार प्रॉडक्ट्स.
आमचं टॅगलाईन पण आहे, आयुर्वेदिक स्वाद हर दिन के साथ.
हा जो आपला स्टॉल आहे हा गोंड आदिवासी महिलांनी बनवलेल्या वस्तूंचा आहे. तुम्ही इथं जेवढ्या वस्तू बघाल त्या प्रत्येकावर हे पेंटिंग आहे आणि हे पेंटिंग त्यांनी हाताने केलेलं आहे. जसं आपण वारली पेंटिंग प्रमोट करतो तसंच आम्ही गोंड आर्ट प्रमोट करतो आहोत. त्या गोंड आदिवासी लोकांचं जंगलावरचं 100% अवलंबित्व कमी करण्यासाठी आपण हे काम करतो आहोत. तर तुम्ही नक्की आमच्या स्टॉलला भेट द्या. हे सगळं हँड पेंटेड आहे.
नमस्कार, माझं नाव आहे ममता कांबळे. आपल्या ब्रँडचं नाव आहे 7K candles. आपल्याकडे सगळ्या होममेड कॅन्डल्स असतात. आपला 3 दिवस स्टॉल आहे CKPला. आयोजक आहेत नारी शक्ती उद्योजका. परत आपल्याकडे आपण नवीन आणले आहेत हो रक्षाबंधनचे हॅम्पर्स. आपण तिथून स्टार्ट करूया. हे तुम्ही रिटर्न गिफ्टसाठी बाहेरगावी वगैरे आपले कझन्स असतात त्यांना तुम्ही हे पाठवू शकता. ह्यात तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी ॲड करू शकता. परत आपल्याकडे वाईन कॅन्डल्स आहेत. त्यानंतर आहे कॉफी लाटे. त्यानंतर आपल्या ठाण्यातल्या लोकांना भयंकर आपले रूम फ्रेशनर आवडतात. त्यात आपण वेगवेगळे फ्रेग्रन्स आणलेले आहेत. परत आपल्याकडे डेझी फ्लावर्स आहेत. त्याच्यानंतर ब्लू ओशनमध्ये आहेत. परत जार्समध्ये आपण आणले 3 जार्स, आपण लहान मोठे दोन्ही आणलेले आहेत. चहा बिस्किट कॅन्डल आहे. हे गिफ्टिंगसाठी आहेत सगळे. लाडू कॅन्डल आहे आपल्याकडे. हॉट चॉकलेट आईस्क्रीम आहेत. स्टार आहेत, मिनी बबल, मोठे बबल आहेत. परत पिओनी आहेत. Anti tarnish stainless steel jewellery आहे आपल्याकडे. मिनी जारसुद्धा आहेत आपल्याकडे. आपलं कार्ड आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही कस्टमाइजसुद्धा ऑर्डर 3 दिवसात लाईव्ह करून घेऊ शकता. संडेपर्यंत डिलिव्हरी होऊन जाते. आपण लाईव्ह ऑर्डर्स नेहमी घेतो. बल्क ऑर्डरसुद्धा आपण घेतो. Thank you.
मी माही आहे आणि मी एक आंतरराष्ट्रीय स्किन आणि हेअरची स्पेशलिस्ट आहे. तुम्ही जेवढे प्रोडक्ट्स बघता ते सगळं बिना केमिकल, बिना प्रिझर्वेटिव्ह, सल्फेट किंवा पॅराबेन्सच आहे आणि ते लॅबमेड आहे आणि मेडिकली आमची टेस्टिंग झाली आहे नोवाटेस, सिप्ला आणि बायोजनवरून. तर काही प्रकारचे साईड इफेक्ट, हॉर्मोनल डॅमेज, आपला वॉटर प्रॉब्लेम किंवा वेदरच्या हिशोबाने काही साईड इफेक्ट्स नाही आहे. आपल्याकडे face wash, body wash, scrubs, moisturiser, shampoo, hair mask cum conditioner, perfumes वगैरे सगळे अवेलेबल आहेत, फुल स्टॉक.
आणि बाल ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही तुम्हाला भेटूनच जाईल. आणि ह्याच्यातनं काही साईड इफेक्ट नाही आणि त्यातमध्ये सेफ आहे सगळ्यांसाठी, तुम्ही वापरू शकतात ते. Stall number 27, CKP hall.
नमस्ते, सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत CKP Thane CKP hall इथे. तर मी सगळ्यांनाच सांगेन की नक्कीच आवर्जून इथे व्हिजिट करा आणि इथे खूप छान छान असे सुंदर स्टॉल्स लागलेले आहेत आणि बऱ्याच ऑफर्स पण आहेत. आपण इथे असणार आहोत 6, 7, 8 जून सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. त्याच व्यतिरिक्त आपल्याला इथे प्रत्येक स्टॉलवर काही ना काही ऑफर्स मिळणार आहेत, तर आवर्जून व्हिजिट करा. एवढेच नाही तर आपण वर्कशॉपसुद्धा घेत आहोत इथे. तर पेंटिंगचा आपल्या इथे वर्कशॉप आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ह्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला पेंटिंग, बॅगेवर पेंटिंग शिकवली जाणार आहे आणि ही बॅगसुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त 100 रुपीजमध्ये मिळणार आहे. तर अशा प्रकारच्या इथे तुम्हाला बऱ्याच ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत. फक्त शॉपिंगच नाही तर मुलांसाठी म्हणा किंवा मोठ्यांसाठी म्हणा, इथे बऱ्याच अशा ॲक्टिव्हिटीजसुद्धा आहेत. तर नक्कीच व्हिजिट करा आणि शॉपिंगचा आनंद घ्या. धन्यवाद.
आपण पाहिल्यात नारी शक्ती उद्योजिका आयोजित भव्य दिव्य हे एक्झिबिशन आजपासून सुरू झालं असून 6, 7 आणि 8 जूनपर्यंत हे ठाणेकरांच्या आणि नागरिकांच्या सेवेत असणार आहे. तुम्हाला देखील अफोर्डेबल प्राईसमध्ये धमाकेदार शॉपिंग करायची असेल तर नक्कीच ठाण्यात भरलेल्या CKP hall इथल्या या एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या. अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.